नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. Operation सिंदूर अंतर्गत भारतानं पाकिस्तानच्या अनेक एअरबेसवर हल्ले केले, पण या हल्ल्यादरम्यान पाकिस्तानमधील अण्वस्त्र साठ्यांवरही हल्ला झाल्याचं सोशल मीडियावर सांगितलं जात आहे. खरं तर भारतानं मात्र या गोष्टीला नकार दिलाय. सोशल मीडियावर आणखी अशी चर्चा सुरू आहे की पाकिस्तानमधल्या न्यूक्लिअरमधून रेडिएशन लीक होत आहे, पण भारताचे एअर मार्शल AK Bharti यांनी स्पष्टपणे सांगितलं की आम्ही पाकिस्तानच्या किराणा हिल्स या ठिकाणी अजिबात हल्ला केलेला नाहीये. पत्रकार परिषदेमध्ये जेव्हा पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की पाकिस्तानच्या किराणा हिल्स या भागामध्ये अण्वस्त्र आहेत, त्यावर भारती यांनी हो का, त्या ठिकाणी किराणा हिल्समध्ये पाकिस्तानची अण्वस्त्र आहेत हे आम्हाला अजिबात माहीत नाही असं गमतीशीर उत्तर दिलं. एकंदरीतच या हल्ल्यानंतर खरं तर त्या ठिकाणी न्यूक्लिअरमधून रेडिएशन लीक झालंय का याची तपासणी करण्यासाठी अमेरिकेनं एक विमान देखील पाठवलं असं सोशल मीडियावर म्हटलं जात आहे. पण या संदर्भामध्ये अमेरिकेच्या परराष्ट्र विभागाच्या प्रवक्त्यांनी थेट उत्तर दिलं की मला यावर काही बोलण्यासारखं किंवा त्या संदर्भात माहिती देण्यासारखं माझ्याकडे काही आहे असं सांगता येणार नाही. एकंदरीतच भारतानं देखील या गोष्टीला नकार दिलाय, अमेरिका देखील चुप्पी साधतीये, या संदर्भात काही बोलत नाहीये. पण भारतानं जेव्हा पाकिस्तानमधील एअरबेसवर हल्ले केले त्यावेळी त्या ठिकाणी जो एअरबेस होता ज्याचं नाव होतं नूर खान, हा एअरबेस पाकिस्तानच्या न्यूक्लिअर अथॉरिटी कमांड इथून अगदी जवळ आहे असं म्हटलं जातं. शिवाय सरगोदा हा जो एअरबेस आहे ज्यावर आपण हल्ला चढवला तो अगदी 20 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळं सोशल मीडियावर असा दावा केला जातोय की भारताकडून पाकिस्तान स्थित अण्वस्त्र साठ्यांवर हल्ला केला जातोय, पण भारतानं याचा स्पष्ट इन्कार केलाय आणि अमेरिकेनं देखील या संदर्भामध्ये काहीही वेगळी माहिती दिलेली नाही. अर्थात ही सगळी चर्चा का करतोय मी, तर या चर्चेला एक कारण आहे. खरं तर अण्वस्त्र सज्ज जे देश असतात ते आपल्या न्यूक्लिअरची किंवा न्यूक्लिअर वॉरहेड्सची इतकी उत्तमरित्या सेक्युरिटी तैनात ठेवत असतात की जेणेकरून आपल्याला किंवा आपल्यामुळे इतर देशांना याचा धोका होणार नाही.
असे अण्वस्त्र सज्ज देश या जगाच्या पाठीवर अगदी बोटावर मोजण्या इतके आहेत. त्यामध्ये अर्थातच Russia, America, Britain, Bharat, Pakistan, चीन, फ्रान्स, उत्तर कोरिया या देशांचा समावेश आहे. पण प्रत्येक देशाची अण्वस्त्र वापरण्याची किंवा अण्वस्त्र कार्यक्रमाची धोरणं आहेत ती वेगवेगळी आहेत. आणि खरं तर भारत पाकिस्तान यांच्या दरम्यान जे युद्ध झालं ते केवळ आपण त्यांचे दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यासाठी करत होतो, त्यासाठी आपलं ऑपरेशन सिंदूर होतं. पाकिस्ताननं जेव्हा आपल्या सिव्हिल पॉप्युलेशन, मिलिटरी इन्स्टॉलेशन्स, गुरुद्वारा, मंदिरं, हॉस्पिटल्स यांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला तेव्हा आपण त्यांच्या एअरबेसवर हल्ले केले. आता मूळ प्रश्न हा उरतो की मुळातच एवढं सगळं घडत असताना देखील या अण्वस्त्र किंवा अण्वस्त्रधारी देशांसंबंधीची चर्चा काही थांबेनाशी झाली आहे. एकतर या जगात 9 देश असे आहेत ज्यांच्याकडे अण्वस्त्र आहेत आणि एकूण मिळून जगामध्ये 12,700 अण्वस्त्र आहेत. त्यापैकी 10,000हून अधिक अण्वस्त्र ही एकट्या रशिया आणि अमेरिका या 2 देशांकडे आहेत. आपल्या भारताच्या बाबतीत म्हणायचं म्हटलं तर आपल्याकडे 172 अण्वस्त्र आहेत आणि पाकिस्तानकडे 170 अण्वस्त्र असल्याचं बोललं जातं. आता प्रश्न हा उरतो की हे जे अण्वस्त्रधारी देश आहेत हे उठसूट कुणावरही अणुहल्ला किंवा अणुबॉम्ब टाकू शकतात का? तर नाही. प्रत्येक देशाचा प्रोटोकॉल आहे. प्रत्येक देशानं एका हायर अथॉरिटीकडे या अणुहल्ल्याच्या आदेशाचे अधिकार दिलेले असतात. यानुसार जर आपण काही 2-3 देशांचा विचार केला तर कुणी कुणाकडे अधिकार दिलेला आहे किंवा कुणाकडे अणुहल्ल्याच्या आदेशाचा अधिकार आहे याची माहिती आपण घेऊयात. अर्थातच पहिल्यांदा आपण जाऊयात आपल्या भारताकडं. भारताची आत्ताची भूमिका जर आपण पाहिली तर आपण अण्वस्त्र सज्ज आहोत हे अख्ख्या जगाला माहिती. मुळातच भारत आधी इंदिरा गांधी आणि नंतर अटल बिहारी वाजपेयींच्या काळामध्ये अणुचाचण्या करून अण्वस्त्र सज्ज देश बनला.
अण्वस्त्राचा स्वतःहून वापर न करण्याचं धोरण आपण स्वीकारलेलं आहे, तेही प्रथम स्वतःहून वापर न करण्याचं धोरण, ज्याला NFU म्हटलं जातं, नो फर्स्ट यूज. पण प्रत्युत्तरादाखल जर हल्ला करण्याची वेळ आलीच तर भारतानं न्यूक्लिअर कमांड अथॉरिटीची स्थापना केली आहे. आता ही न्यूक्लिअर कमांड अथॉरिटी म्हणजे NCA याचे दोन भाग होतात. एक पॉलिटिकल काउन्सिल, ज्याला राजकीय समिती असं म्हटलं जातं, आणि दुसरी कार्यकारी समिती, ज्याला एक्झिक्युटिव्ह काउन्सिल असं म्हटलं जातं. राजकीय समितीचे प्रमुख अर्थातच देशाचे पंतप्रधान असतात आणि कार्यकारी समितीचे प्रमुख हे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणजे NSA असतात. आता अण्वस्त्रांचा वापर करण्याचे सगळे अधिकार हे राजकीय समितीचे प्रमुख म्हणजेच पंतप्रधानांकडे असतात. मग कार्यकारी समितीचं काम काय असतं? तर NCA ला निर्णय घेण्यासाठी जी माहिती पुरवणं आवश्यक असतं ती माहिती पुरवण्याचं काम आणि त्यांच्या निर्णयाची अंमलबजावणी म्हणजे एक्झिक्युशन करण्याचं काम हे या कार्यकारी समितीकडे असतं. आता भारताचं झाल्यानंतर आपण काही 2-3 प्रमुख देशांच्या या न्यूक्लिअर धोरणाचा विचार करूया. आपल्याला आठवत असेल, जेव्हा आपण अमेरिकेचे कोणतेही राष्ट्राध्यक्ष पाहतो किंवा त्यांच्या दौऱ्यातल्या सुरक्षिततेचा ताफा पाहतो, तेव्हा त्यांच्या ताफ्यामध्ये एक अंगरक्षक असतो जो हातामध्ये एक ब्रीफकेस घेऊन असतो. आता यालाच, त्या ब्रीफकेसलाच अमेरिकेनं असं म्हटलेलं आहे आण्विक फुटबॉल म्हणजे न्यूक्लिअर फुटबॉल. नेमकं काय आहे हे न्यूक्लिअर फुटबॉल? तर या ब्रीफकेसमध्ये एका पंजाच्या आकारा इतका एक डिजिटल डिव्हाइस असतो, त्याला बिस्किट असं म्हणतात. आणि जर अमेरिकेला अणुहल्ला करायचा असेल तर त्यासाठी लागणारे लॉन्च कोड या बिस्किटामध्ये समाविष्ट असतात. आता जी मिसाईल्स अणुबॉम्ब कॅरी करतात, ज्याला आपण कॅरियर्स म्हणतो, त्यांना सज्ज करण्याचं काम पेंटॅगॉन ही अमेरिकेची एक लष्करी मुख्यालयातली वॉर रूम करते. पण त्यांना आदेश देण्याचं काम राष्ट्राध्यक्ष करतात. राष्ट्राध्यक्षांना आदेश देताना आपली एक विशिष्ट ओळख द्यावी लागते आणि ही ओळख काय आहे हे त्या बिस्किटामध्ये म्हणजे त्या जे डिजिटल डिव्हाइस असतं त्यामध्ये मेन्शन केलेलं असतं. राष्ट्राध्यक्षांनी आदेश देताच एक मिनिट मॅन असतो. मिनिट मॅन म्हणजे तरी काय? म्हणजे जमिनीवर तैनात असलेल्या अण्वस्त्रांनी हल्ला करणारे किंवा पाणबुड्यांमध्ये तैनात असलेली अण्वस्त्र डागणारे लोक. हे मिनिट मॅन विशिष्ट अशा सांकेतिक भाषेचा किंवा शब्दांचा वापर करून अण्वस्त्र उघडतात आणि मग हल्ल्यासाठी क्षेपणास्त्र सज्ज केली जातात. अणुहल्ल्यासाठी 2 लोकांनी आपले पासवर्ड दिल्याशिवाय ती सज्ज होत नाही. आता रशियाचं काय गणित आहे? रशिया ही न्यूक्लिअर ब्रीफकेस, रशियाकडे न्यूक्लिअर ब्रीफकेस असते, म्हणजे जसं अमेरिकेकडे न्यूक्लिअर फुटबॉल असतो तसा ही ब्रीफकेस रशियाच्या राष्ट्राध्यक्षांजवळ कायम असते. अगदी ते झोपायला गेले तरीही त्यांच्या पलंगाजवळ ती ब्रीफकेस ठेवलेली असते. विशेष म्हणजे रशियावर जर हल्ला झालाच तर तिच्यातील अलार्म वाजू लागतो आणि त्यातील दिवे देखील चमकू लागतात. त्यामुळं राष्ट्राध्यक्षांना समजतं की काहीतरी देशावर संकट आलेलं आहे. अशा वेळी ते देशाचे पंतप्रधान आणि संरक्षण मंत्री या दोघांशी संपर्क साधतात. त्या दोघांकडेही तशाच प्रकारच्या ब्रीफकेस असतात. मग ही बॅग वापरण्याची जर वेळ रशियावर आलीच तर मग पुढचं पाऊल उचललं जातं. मग अशी वेळ कधी रशियावर आली आहे का? तर तो दिवस होता 25 फेब्रुवारी 1995. त्या दिवशी अशी वेळ रशियावर आली होती आणि त्यावेळी रशियाचे त्यावेळचे अर्थातच राष्ट्राध्यक्ष होते बोरिस एलत्सिन. रशियन रडारला एक क्षेपणास्त्र रशियाकडे झेपावताना दिसलं आणि एलत्सिन यांनी पंतप्रधान संरक्षण मंत्र्यांशी तात्काळ संपर्क केला, कारण त्यांच्या ब्रीफकेसमधील दिवे चमकू लागले आणि अलाराम देखील वाजला होता. आता हा अलार्म वाजल्यानंतर अर्थातच त्यांनी थेट पहिल्यांदा पंतप्रधान आणि संरक्षण मंत्र्यांशी संपर्क केला, पण निर्णय घ्यायला त्यांच्याकडे होती ती अवघी 5 ते 10 मिनिटं. रशियन पाणबुड्यांना अलर्ट केलं गेलं, पण नंतर तात्काळ लक्षात आलं की मुळातच हा फॉल्स अलार्म होता. खरं तर नॉर्वेच्या एका शास्त्रीय अभियानांतर्गत एक यान निघालं होतं आणि ते अणुबॉम्बचं क्षेपणास्त्र असेल असं समजून रडार फसलं. पण रशियात अण्वस्त्र डागण्याची अशी मॉक ड्रिल्स बऱ्याचदा केली जातात. म्हणजे अण्वस्त्र डागण्याची क्षमता आपली किती आहे हे समजून घेण्यासाठी बऱ्याचदा मॉक ड्रिल्स रशियामध्ये केली जातात. आता पुढचं उदाहरण आहे ब्रिटनचं. ब्रिटनचं न्यूक्लिअर लेटर असतं, म्हणजे काय तर अखेरच्या निर्णयाचं, उपायाचं एक पत्र.
उत्तर अटलांटिक समुद्रात एक पाणबुडी आहे जिची निश्चित जागा अगदी ठराविक लोकांनाच, या ब्रिटनमधल्या अत्युच्च उच्च अधिकाऱ्यांनाच किंवा पंतप्रधानांना माहीत असते. ब्रिटिश पंतप्रधान गरज पडलीच तर या अण्वस्त्र सज्ज पाणबुडीला अणुहल्ला करण्याचे आदेश देऊ शकतात. The silent deep या पुस्तकामध्ये याचा उल्लेख आहे. भारताप्रमाणे ब्रिटनमध्ये सुद्धा अण्वस्त्र वापरण्याचा आदेश फक्त पंतप्रधानच देऊ शकतात. लंडन बाहेरील एका सुरक्षित बंकरमधून ब्रिटिश पंतप्रधान महासागरात तैनात असलेल्या अण्वस्त्र सज्ज पाणबुडीच्या अधिकाऱ्यांना आपला कोडवर्ड सांगतात. मग हे दोघे आपला कोडवर्ड सांगतात आणि मग ही अण्वस्त्रे ऍक्टिव्हेट केली जातात आणि मग मात्र हल्ला केला जाऊ शकतो. ब्रिटनमध्ये जेव्हा पंतप्रधान निवडले जातात तेव्हा ते अण्वस्त्र सज्ज 4 पाणबुड्यांना एक एक पत्र लिहितात. जर एखाद्या हल्ल्यात ब्रिटन पूर्णपणे उद्ध्वस्त झाला तरच ते पत्र उघडायचा असा नियम आहे. पंतप्रधान बदलले की आधीचं पत्र न उघडताच डिस्ट्रॉय केलं जातं. आजवर ब्रिटनवर हे पत्र उघडण्याची पाळी एकदाही आलेली नाही. आता चीनचं काय धोरण आहे? आता अर्थातच चीनची नीती कायम आपण एक धूर्त नीती म्हणून तिकडे पाहतो. चीनमध्ये सुद्धा NFU धोरण आहे, नो फर्स्ट यूज. आपल्यावर होणाऱ्या संभाव्य अणुहल्ल्याची माहिती देणारी यंत्रणा मात्र चीनकडे अजूनही विकसित झालेली नाहीये. पण असं म्हटलं जातं की अणुहल्ला झालाच तर चीन काही काळ वाट पाहून दुसरा मार्ग अवलंबू शकतो. चीनचं अण्वस्त्र धोरण कमालीचं गोपनीय आहे. मुळात लष्करी कारवाईचे अंतिम निर्णय ते तिथल्या कम्युनिस्ट पक्षाच्या पॉलिट ब्युरोची स्थायी समितीच घेत असते. आणि गेल्या काही वर्षांमध्ये झालेले बदल पाहता चीनही आपल्या धोरणात काहीतरी बदल करू शकतो किंवा त्यांनी केलेलेही असू शकतात, पण त्याची माहिती कुठेही उपलब्ध नाही. एकंदरीतच काय, अण्वस्त्रांनी होणारा विध्वंस टाळता यावा म्हणून हे प्रोटोकॉल्स असतात आणि हे प्रोटोकॉल्स सांभाळण्याची जबाबदारी त्या त्या देशाच्या राष्ट्राध्यक्षांकडे, पंतप्रधानांकडे असते. अणुहल्ला करण्याचा आदेश देण्याचा अधिकार ज्याच्याकडे आहे त्याच्याकडेच असते. आता खरं तर आपण जगातला पहिला अणुहल्ला आणि आज अखेरचा शेवटचा हल्ला याआधी जो ऐकलाय तो म्हणजे जपानमधला. दुसऱ्या महायुद्धात अमेरिकेनं जपानवर अणुहल्ला केला होता. 6 ऑगस्ट 1945 आणि नंतर 9 ऑगस्ट 1945. 6 ऑगस्टला हिरोशिमावर 15 किलो टनचा लिटल बॉय, तर 9 ऑगस्ट रोजी नागासाकी या शहरावर 21 किलो टनचा फॅटमॅन टाकला गेला. या स्फोटात हिरोशिमाच्या 3,70,000 रहिवाशांपैकी निम्मे लोक मृत्युमुखी पडले होते. नागासाकी शहराच्या एकूण लोकसंख्येच्या 1/4 लोक या हल्ल्यात मृत्युमुखी पडले होते. एकूणच या अणुहल्ल्यात 3 लाख लोक मृत्युमुखी पडले आणि तितकेच जखमी झाले होते. आता भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या अण्वस्त्र क्षमतेची जर तुलना करायची म्हटली तर काय हाती लागतं? भारताकडं 48 विमान आधारित अण्वस्त्र आहेत, 80 जमिनीवर आधारित अण्वस्त्र आहेत, तर 16 समुद्रावर आधारित आणि 28 इतर साठवलेली अण्वस्त्र आहेत. दुसरीकडं पाकिस्तानच्या बाबतीत म्हणायचं म्हटलं तर 35 विमान आधारित अण्वस्त्र आहेत, 126 जमिनीवर आधारित अण्वस्त्र आहेत आणि 8 साठवलेली अण्वस्त्र आहेत. समुद्रावर आधारित अण्वस्त्र क्षेपणास्त्र बाबर 3 या SLCM वर पाकिस्तान काम करत असल्याची माहिती समोर आली. आता एकंदरीत पाकिस्तान आणि भारत यांच्या तुलनात्मक अण्वस्त्र क्षमतेचा विचार जर आपण केला तर भारताकडील अणुबॉम्ब संख्या 172 आहे आणि पाकिस्तानकडील अणुबॉम्ब संख्या 170 आहे. भारत आणि पाकिस्तान, आता आपण फक्त ओनली लँड बेस्ड म्हणजे जमिनीवरून मारा करणाऱ्या क्षेपणास्त्रांचा विचार केला, जर न्यूक्लिअर मिसाईल्स त्यांची जर नावं पाहिली, त्यांची रेंज पाहिली, त्यांची वॉरहेड्स पाहिले तर काय हाती लागतं? खरं तर भारताकडे पृथ्वी 2 असं एक मिसाईल आहे, न्यूक्लिअर मिसाईल जे लँड बेस्ड आहे, त्याची रेंज आहे 250 किलोमीटर आणि नंबर ऑफ वॉरहेड्स आहेत 16. अग्नी 1 ज्याची रेंज आहे 700 पेक्षा जास्त किलोमीटर, नंबर ऑफ वॉरहेड्स 8. नंतर अग्नी 2 2000हून जास्त किलोमीटर रेंज आहे, नंबर ऑफ वॉरहेड्स माहीत नाही. अग्नी 3 ज्याची रेंज आहे 3200 किलोमीटर पेक्षाही जास्त, नंबर ऑफ वॉरहेड्स माहीत नाही. नंतर अग्नी 4 ज्याची रेंज आहे 3500हून अधिक किलोमीटर, नंबर ऑफ वॉरहेड्स माहीत नाही. अग्नी 5 ज्याची रेंज आहे 5000 किलोमीटरपेक्षाही जास्त, नंबर ऑफ वॉरहेड्स 32. नंतर अग्नी 6, ज्याची रेंज आहे 6000 किलोमीटरहून अधिक, नंबर ऑफ वॉरहेड्स 16. आणि अग्नी पी 2000 याची किलोमीटरपर्यंतची रेंज आहे, नंबर ऑफ वॉरहेड्स माहीत नाही. पाकिस्तानचा जर आपण विचार केला तर पाकिस्तानकडे लँड बेस्ड न्यूक्लिअर मिसाईल्स कोणती आहेत? तर त्यामध्ये अब्दाली हाफ 2, हाफ म्हणजे मीन्स टार्गेट, हाफ म्हणजे डेथ, एंड ऑर डिस्ट्रक्शन. म्हणजे मुळात पाकिस्तानचं हे एक प्रोग्रॅम, मिसाईल प्रोग्रॅमचा एक भाग आहे. तर अब्दाली हाफ 2, रेंज आहे याची 200 किलोमीटर, नंबर ऑफ वॉरहेड्स आहे 16. गझनवी हाफ 3, रेंज आहे 300 किलोमीटर, नंबर ऑफ वॉरहेड्स आहे 8. नंतर शाहीन व IA half 4, ज्याची रेंज आहे 900 किलोमीटर, नंबर ऑफ वॉरहेड्स माहीत नाही. शाहीन 2 हाफ 6, ज्याची रेंज आहे 2000 किलोमीटर, नंबर ऑफ वॉरहेड्स माहीत नाही. शाहीन 3 2750 किलोमीटर त्याची रेंज आहे, नंबर ऑफ वॉरहेड्स माहीत नाही. नंतर गौरी हाफ 5, रेंज आहे त्याची 1250, 1250 किलोमीटर, नंबर ऑफ वॉरहेड्स माहीत नाही. नंतर गौरी सॉरी नस्र हाफ 9, रेंज आहे 70 किलोमीटर आणि नंबर ऑफ वॉरहेड्स 16. नंतर अबाबिल, रेंज आहे 2200 किलोमीटर आणि ज्याची रेंज 2200 किलोमीटर जरी असली तरी हे माहीत नाहीये की नेमकं नंबर ऑफ वॉरहेड्स किती आहेत. नंतर बाबर 1 AGLCM half 7, 450 kilometre त्याची रेंज आहे, 450 किलोमीटर आणि नंबर ऑफ वॉरहेड्स आहे 12. नंतर बाबर 2 1B GLCM, range आहे 900 किलोमीटर, नंबर ऑफ वॉरहेड्स माहीत नाही. एकंदरीत इंडियाकडे म्हणजे भारताकडे न्यूक्लिअर कॅरियर एअरक्राफ्ट्स आहेत आणि ही nuclear carrier aircrafts air based आहेत. त्यामध्ये मिराज 2000H, Jaguar IS आणि राफेल ही तीन प्रकारची एअरक्राफ्ट कॅरियर बेस आहेत. नंतर वॉरहेड्स आहेत अशी आपली 48. नंतर लँड बेस्ड न्यूक्लिअर मिसाईल्स आपल्याकडे किती आहेत? तर 80 वॉरहेड्स आहेत, जी पृथ्वी 2, अग्नी 1, 2 5 आणि पी, अग्नी पी. नंतर सी बेस्ड न्यूक्लिअर मिसाईल्स आपल्याकडे वॉरहेड्स आहेत 16 आणि त्यामध्ये जर आपण मिसाईल्सची नावं पाहिली तर धनुष, K-15, B-05 आणि K-4 warheads आहेत 16. आणि अदर स्टोर्ड वॉरहेड्स, साठवलेली जी काही अण्वस्त्र साठे आहेत ते वॉरहेड्स आहेत एकूण 28. पाकिस्तानचा जर विचार केला तर त्यांच्याकडे मिराज 3 and 5 अशी न्यूक्लिअर कॅरियर एअरक्राफ्ट्स आहेत, 36 वॉरहेड्स आहेत. नंतर अब्दाली, गजनवी, शाहीन, घौरी, नस्र, अबाबिल, बाबर अशी 126 वॉरहेड्स आहेत. ही सगळी लँड बेस्ड न्यूक्लिअर मिसाईल्स आहेत. आणि त्यांच्याकडे सी बेस्ड मिसाईल नाही आहे, त्याच्यावर काम त्यांचं सुरू आहे. तर अदर स्ट्रॉंग वॉरहेड्समध्ये 8 वॉरहेड्स त्यांच्याकडे आहेत असं म्हटलं जातं. आता एखाद्या देशानं एखाद्या देशावर अणुबॉम्ब हल्ला केलाच तर त्याचं काय होतं, त्या देशाचं कसं नुकसान होतं हे आपण जपानवर झालेल्या अणुबॉम्ब हल्ल्यातून पाहिलेलं आहे. पण नेमकं त्यावेळी काय घडतं हे पण आपल्याला जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. वाळूचं पॉपकॉर्न होईल आणि लोखंडाचं लोणी होईल आणि सगळ्या घरांची स्मशानभूमी होईल, अशी अवस्था अणुबॉम्बमुळे होऊ शकते. अणुबॉम्ब टाकल्यास हजारो सूर्य मिळून एकाच वेळी जितकी आग ओकू शकतील तितकी आग, तितकी उष्णता एकाच वेळी बाहेर पडेल. 50 किलोमीटरच्या परिघात त्याचा स्फोट जो पाहिल आपल्या डोळ्यांनी त्याला कायमचं अंधत्व येईल. अणुस्फोटाच्या पहिल्याच सेकंदात 10 लाख अंश सेल्सिअस जवळ तापमान पोहोचू शकतं. माणूस किती डिग्री सेल्सिअस तापमान सहन करू शकेल? पाणी 100 डिग्री सेल्सिअसला उकळतं. हे 10 लाख अंश सेल्सिअस म्हणजे माणसाचं काय होईल? आगीच्या वादळात इमारती वितळतील, झाडं जळतील. स्फोटाच्या पहिल्या तासात सुमारे 2 लाख लोकांचा मृत्यू होऊ शकतो. आणि रेडिएशन, ज्याला आपण किरणोत्सर्ग म्हणतो, एका महिन्यात काही लाख लोक कर्करोगग्रस्त म्हणजेच कॅन्सरग्रस्त होऊ शकतील. एकंदरीत ही अशी परिस्थिती या अण्वस्त्रांच्या वापरानं होऊ शकते. त्यामुळं ही अण्वस्त्र कोणत्याही चुकीच्या हातात जर पडली तर काय घडू शकेल, जगाचा विध्वंस होऊ शकतो. त्यामुळे या अणुहल्ल्याच्या आदेशाचा अधिकार त्या संबंधित देशाच्या सर्वोच्च पदावर असलेल्या व्यक्तीकडेच असतो आणि ते इतकं सोपं नसतं भाऊ. अणुहल्ल्याचा वापर करणं इतकं सोपं नसतं. एक चूक सुद्धा आपल्याला किती महागात पडू शकते याचं उत्तर आपण 1945 मध्ये पाहिलेलं आहे. त्यामुळे 9 देश अण्वस्त्रधारी, एक चूक पडेल भारी, हे लक्षात घ्या. शेवटी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की युद्ध कुणालाही नकोय. युद्ध हे अंतिम उपायाचं साधन असतं. युद्धाने कधीच कुठलंच आत्तापर्यंतचं प्रश्न सुटलेला नाही. उलट युद्धातून युद्धच वाढली गेलेली आहेत आणि त्याचीच उदाहरणं आपण रशिया, युक्रेन, भारत, पाकिस्तान यामधून पाहत आलोय. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA, आपली बातमी.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.